सध्याच्या वैद्यकीय क्षेत्रातील लूटमारीच्या युगात मुंबईसह राज्यातील गरीब रुग्णांना रुग्णालयात दाखल करताना आर्थिक परिस्थितीला सामोरे जावे लागते. अशा वेळेस वैद्यकीय सेवेचे व्रत घेतलेला राजू पाटील हा व्यक्ती गोरगरिबांच्या मदतीला धावत जातो आणि त्यांना अडचणी दूर करण्यास कशा पद्धतीने मदत करतो हे जाणून घेऊयात.
माझं नाव राजीव कमलाकर पाटील. मी कीर्ती महाविद्यालयामधून पोस्ट ग्रॅज्युएट झालेलो आहे आणि मी जे आता जे समाजसेवेचं कार्य करतो हे आज गेले जवळजवळ 20-22 वर्ष मी हे काम करतो. याच्या आधी माझा स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय होता, पण एक अशी एक घटना घडली की ज्या घटनेमुळे मी या क्षेत्राकडे वळलो. फिट येणाऱ्या एका लहान मुलाला आज 11 वर्षापूर्वी, 12 वर्षापूर्वीची ही घटना आहे की त्यावेळेला त्याला वाचवायचं होतं. त्याच्या आईवडिलांची परिस्थिती अतिशय खराब होती. मुंबईत त्यांना कुठल्याही हॉस्पिटलमध्ये घेतलं जात नव्हतं, कारण त्याला सतत फिट्स येत होत्या म्हणून. मग अशाच वेळेला एका मुंबईतल्या पंचतारांकित खूप मोठ्या हॉस्पिटलमध्ये आम्ही तिथे घेऊन गेलो. तिथल्या डॉक्टरांनी आम्हाला हे सांगितलं की हा मुलगा वाचेल, पण काही सांगू शकत नाही. पण 12 वर्षापूर्वी त्यावेळेला त्यांनी मला 40 लाख रुपये खर्च सांगितला. सुदैवाने त्या मुलासाठी आम्हाला जे काही करावं लागलं ते करून आम्ही त्या मुलाला तिथे ॲडमिट केलं. त्याच्यासाठी लागणारा पैसा जमा केला. लोकांकडनं विविध डोनर्सनी आम्हाला त्यावेळेला ते पैसे दिले. तो मुलगा पूर्णपणे व्यवस्थित 1.5-2 महिन्याची ट्रीटमेंट घेऊन वाचला. त्या हॉस्पिटलने जवळजवळ 80 ते 90% कन्सेशन दिलं. त्यामुळे तो मुलगा पूर्णपणे बरा होऊन आज कॉलेजमध्ये जात आहे. आणि तोच एक टर्निंग पॉईंट म्हणतात की तो टर्निंग पॉईंट मी घेतला. त्या दिवशीपासून मी हे काम जे सुरू केलं ते आज तागायत आहे आणि पुढे जोपर्यंत प्राण असेल तोपर्यंत मी हे काम चालू ठेवणार.
की रुग्ण हे तुमच्यापर्यंत येतात की तुम्ही रुग्णांपर्यंत पोहोचतात, की असे कोणते गरजू रुग्ण आहेत की ज्यांना तुम्ही ह्या सगळ्या सवलती पण म्हणा, सरकारी ज्या काही सवलती आहेत किंवा औषधोपचार आहेत, ह्या ट्रीटमेंट दरम्यान तुम्ही कशा त्यांच्यापर्यंत पोहोचता?
हा प्रश्न खूप चांगला आहे. या बाबतीमध्ये कसं की आज गेली 10-12 वर्ष मी या क्षेत्रात काम करत असल्यामुळे माझा म्हणजे कळत न कळत मोखाड्यापासून ते औरंगाबाद, उस्मानाबाद, लातूर, नांदेड सगळीकडे माझं हळूहळू नाव पसरत गेलं. अशी एक वेळ झाली आहे की मला कुठूनही कधीही फोन येतो. तेवढं माझं जाळं पसरलं गेलं आपापसामध्ये. अनेक वेळा मी जी कामं केली ती कामं झाल्यानंतर काही लोकांनी सांगितलं की बाबा तुला एक व्यक्ती अशी मिळेल की त्याचं नाव आहे राजू पाटील, हा तुला योग्य ते मार्गदर्शन करेल, तुला हॉस्पिटलमधून सवलत मिळवून देईल, चांगला डॉक्टर उपलब्ध करून देईल. त्यावेळेला काही लोकांनी त्यांना हाही प्रश्न विचारला की अरे बाबा, मग ते पैसे किती घेतात? तेव्हा लोकांनीच सांगितलं की तो एकही रुपया न घेता हे काम करून देतो. आणि अशा पद्धतीने माझ्या मते मला पेशंटकडे जावं लागत नाही, पेशंट माझ्याकडे येतात.
अशा पद्धतीत रुग्णसेवक म्हणून काम करताना अनेक संकटांना सामोरे जाऊनही राजू पाटील हे आजही रुग्णसेवेसाठी देवदूत म्हणून ओळखले जातात. News 18 local, Priyanka Jagtap, Mumbai.